नमस्कार मित्रांनो, सिनेविश्वातून एक दुःखद बातमी समोर आलेली असून सुप्रसिद्ध अभिनेत्रीवर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. पाहुयात कोण आहे ती अभिनेत्री. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. लोकप्रिय आणि सोशल मीडियावर कायम सक्रिय असणारी मराठमोळी अभिनेत्री mithila palkar यांच्यासोबत दुःखद धक्कादायक घटना घडलेली आहे. अभिनेत्री mithila palkar यांनी त्यांच्या जवळच्या व्यक्तीला गमावलं असून मिथिला यांच्या आजीचे दुःखद निधन झालेले आहे. मिथिला ही दादर येथे तिच्या आजी आणि आजोबासोबत राहत होती. मिथिलाच्या आजोबाचे 2022 साली निधन झाले होते, तर त्यांच्या आजीनेही या जगाचा नुकताच निरोप घेतलेला आहे. mithila palkar यांनी सोशल मीडियावर एक भावनिक पोस्ट शेअर करत तिच्या आजीच्या निधनाची बातमी चाहत्यांसोबत शेअर करून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिलेली आहे. मिथिला यांनी आजवर Murabba, Chopsticks, Tribhanga, Girl in the City, Katti Batti अशा मालिका, चित्रपट आणि अनेक वेबसिरीजमध्ये काम केलेलं आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेत्री mithila palkar यांच्या आजींना भावपूर्ण श्रद्धांजली.